शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी केंद्र सरकार राज्य सरकार विविध योजनांमार्फत शेतकऱ्यांना शेतकरी उत्पादक कंपन्यांना अनुदान देऊन त्यांना आपला उद्योग उभं करण्यासाठी सहाय्य करत असतं परंतु काही वर्षाच्या अनुभवानंतर असं लक्षात आलेलं आहे की सामान्य शेतकऱ्यांच्या कंपन्यांसाठी जे काही अनुदान सरकार उपलब्ध करून देतं त्याच्यावरती काही प्रभावशाली व्यक्तीच फक्त डल्ला मारत असतात सामान्य शेतकऱ्यांच्या कंपन्यांचे पदाधिकारी बँकांकडे चक्रा मारून मारून कंटाळून जातात शेवटी ना सोडून देतात महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने सहा हजार शेतकरी उत्पादक कंपन्या बंद पडलेल्या आहेत परंतु ज्या कंपन्यांमध्ये आमदार खासदारांच्या कुटुंबियाची लोकं असतील मंत्र्यांच्या कुटुंबियामधली लोकं असतील त्यांचे जवळचे मित्रमंडळी असतील त्यांच्या कंपन्यांना कोट्यवधी रुपयाचं कर्ज सर्व नियम धाब्यावरती बसून करोडो रुपयाची सबसिडी यांना कशी मिळेल असा सगळा अशी सगळी व्यवस्था आज आपल्या देशामध्ये झालेली आहे आणि याचा शोध घेताना आम्हाला कागदो पुरावी कागदोपत्री का, एक पुरावा आढळला तो आ, खासदार सदाशिवराव लोखंडे यांच्या कुटुंबियांची एक कंपनी आहे गेली सहा वर्ष ती कंपनी निष्क्रिय होती त्याचा बिलकुल टर्नओव्हर नव्हता तरीसुद्धा त्यांना बत्तीस कोटी रुपयाचं कर्ज देऊन पन्नास टक्के सबसिडी म्हणजे सोळा कोटी रुपये त्यांना देण्यात आले आणखी एक भाग याच्यामध्ये असा आहे की शेड्यूल कास्ट मागासवर्गीय तरुणांना बीज भांडवल मिळावं कॅपिटल मिळावं म्हणून व्हेंचर कॅपिटल नावाचं एक व्हेंचर कॅपिटल फंड नावाची एक निधी आहे तो या गोरगरीब तरुणांना मिळावा एक कोटीपर्यंतची त्याची लिमिट असते परंतु खासदार लोखंडे साहेबांनी त्यांच्या मतदारसंघातल्या कुठल्याही मागासवर्गीय तरुणाला याचा फायदा मिळवून दिला नाही स्वतःच्या मुलांना सुनैला तो फायदा मिळवून देऊन त्यांनी हा पैसा आपल्या या प्रोड्युसर कंपनीमध्ये वापरलेला आहे अशा पद्धतीने जर सामान्य जनतेच्या करातून आलेली रक्कम हा निधी हा जर फक्त आमदार खासदारच लाटत असतील तर हा मोठा गंभीर विषय आहे प्रश्न फक्त खासदार सदाशिव लोखंडेंचा नाही आहे भारतभरातल्या अशा पद्धतीने वितरित झाल्याच्या कर्जाच्या आणि अनुदानाचा अभ्यास व्हावा त्याची चौकशी व्हावी आणि याचे खरे लाभार्थी कोण आहेत याची शहानिशा करून ते जनतेला कळालं पाहिजे ते जाहीर जा केलं पाहिजे अशी आमची याच्यामध्ये भूमिका आहे याच्यामध्ये आम्हाला राजकारणाशी काही देणं घेणं नाही सगळ्या पक्षाचे आमदार खासदार याच्यामध्ये अडकले असावेत असा आमचा संशय आहे आज आमच्याकडे आयक्यू बातम्या आहेत त्याच्यावरती आम्ही कोणाचं नाव घेणार नाही ज्या दिवशी आमच्या हातामध्ये ऑथेंटिक कागदपत्र उपलब्ध होतील त्यावेळेला आम्ही या सगळ्यांची नावं जाहीर करू सध्या तरी आपले समाजसेवक पद्मश्री पद्मभूषण हजारे यांना यांच्याकडे आम्ही एक याची प्रत देत आहोत त्यांनीसुद्धा आम्हाला या, हो, या प्रकरणामध्ये मदत करावी अशी विनंती करत आहोत तसेच महामहेन राष्ट्रपतींना लोकसभेचे अध्यक्षांना आणि पंतप्रधानांना पुन्हा आम्ही एक पत्र देणार आहोत याचबरोबर बँकिंग अथॉरिटी नाबार्ड यांना सुद्धा या प्रकरणी सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची आम्ही विनंती करणार आहोत मी डॉक्टर भारत गंगाधर कर्डक मुळता नेवासा नेवासा तालुका शेतकरी उत्पादक कंपनीचा संस्थापक आणि शेतकरी उत्पादक कंपनी या विषयामध्ये गेली दहा वर्षे काम करत असलेला एक सामान्य कार्यकर्ता आहे सामान्य शेतकरी मुलांनी एकत्र येऊन शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करावी आणि व्यवसाय करावा अशी इच्छा असणाऱ्या अनेक तरुणांनी गेल्या दहा वर्षामध्ये महाराष्ट्रात आठ हजारपेक्षा जास्त शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन केलेल्या आहेत परंतु जेव्हा या कंपन्यांना शासकीय अनुदान आणि कर्ज वितरणाचा आपण लेखाजोखा पाहिला तर असं लक्षात येतं की फक्त काही प्रभावशाली व्यक्तीं आमदार खासदार मोठे उद्योगपती यांच्याच शेतकरी उत्पादक कंपन्यांना कोट्यवधी रुपयांचा अनुदान या ठिकाणी दिलं गेलेलं आहे आणि याचा तपास करत असताना आम्हाला अनेक आमदार खासदार आणि प्रभावशाली व्यक्तींच्या कंपन्यांची माहिती मिळत गेली ती अतिशय संतापजनक आहे कारण सर्वसामान्य बांधावर काम करणाऱ्या शेतकरी जेव्हा स्वतःच्या कांद्याला पडलेला भाव आणि त्यामुळं त्याच्या आयुष्यात आलेलं दारिद्र्य याच्याशी सामना करत असतो त्यावेळेस हे मुठभर खासदार आमदारांची लोकं स्वतःच्या पत्नी मुलं आणि सुनांच्या कंपन्यांना कोट्यवधी रुपयाचं अनुदान मिळवून देत असतात आणि ज्या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे त्या गोष्टीचा अभिमान वाटावा अशा पद्धतीनं पत्रकार परिषदा घेऊन आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना अब्रू नुकसानीचा सा दावा थोकू अशा प्रकारच्या जाहीर धमक्या देत असतात ही अतिशय संतापजनक गोष्ट आहे आणि म्हणून आमची अशी मागणी आहे की खासदार सदाशिव लोखंडे यांनी त्यांच्या खेमानंद दूध आणि कृषी उत्पादक कंपनीला जे कोट्यावधी रुपयाचं अनुदान मिळवून दिलं ज्याच्यामध्ये त्यांची पत्नी मुले आणि सुना हेच फक्त संचालक आहेत या प्रकाराबद्दल खासदार सदाशिव लोखंडे यांनी जनतेची जाहीर माफी मागावी आणि त्यांची खासदारकी रद्द व्हावी यासाठी आम्ही या महामहिम राष्ट्रपती माननीय लोकसभा अध्यक्ष आणि आदरणीय ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णा हजारे यांचेकडे निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी या प्रकारामध्ये लक्ष घालून अशा प्रकारच्या धनदांडग्यांना आणि प्रस्थापितांना चाप लावावा अशी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांना विनंती आहे